अ, नमस्कार मित्रांनो, अ, तुम्ही पाहू शकता शेलार गावावरून आलेले आपले काही मित्र आहेत अ, बैलगाडा शर्यतीसाठी. अ, नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार, रवींद्र डोंगरे.
रवींद्र डोंगरे. आपलं नाव?
समीर.
समीर. अ, दादा, आपल्या नंदींची नावं सांगा.
हा रुद्र आहे आणि तो भैरव आहे.
भैरव आहे. अ, कधीपासून आपण या शर्यतीच्या क्षेत्रात आलात?
आपण क्षेत्रामध्ये बैल आताच घेतला, दीड महिना आलाय.
ओके.
आठ गुलाल झालेत त्याचे, हा एक पण नाही हरलेला.
अच्छा, आत्ता जस्ट त्यांनी अ, सुरुवात केलेली आहे जस्ट. आणि अ, बैलाच्या क्ष- बैल बैलगाडी शर्यती बघण्याच्या क्षेत्रात केव्हापासून आहोत, किती वर्ष झाली?
अं, भरपूर पाचवीला होतो तिथून आहे.
म्हणजे तुम्ही बघू शकता नाद हा कसा आहे. अ, पाचवीला असल्यापासून अ, दादा बैलगाडी क्षेत्रात आहेत. अ, सुरुवातीला त्यांनी फक्त पाहण्याचं, प्रेक्षकाचं काम केलं, पण आता त्यांनी स्वतःची अशी बैलं घेतलेली आहेत आणि अ, ते पळव पळवण्यासाठी ते इकडे आलेले आहेत. अ, दादा, थोडक्यात बैलांच्याबद्दल सांगा.
हा बैल पब्लिकला पळतो आणि चांगला पळतो असं. आणि तो तो तर आत्ताच घेतला आहे, त्याचे दोन गुलाल झाले आताच.
अच्छा, त्याचे दोन गुलाल झालेले आहेत आणि याचे आठ गुलाल झालेले आहेत.
याचे आठ गुलाल झाले.
अ, तुम्ही पाहू शकता अ, नंदी कसे अ, इथे आहेत. दादा, आणखी काय सांगाल या शर्यती क्षेत्राबद्दल, आजची जी शर्यत आहे, आजचं मैदान आहे त्याच्याबद्दल?
आजचा मैदान तर खूपच सुंदर आहे आणि खूप वर्षापासून चालत आलेला मैदान आहे. त्याच्यामुळे आज त्याच्यामुळे आम्ही इकडे शर्तीनं आलो, नाहीतर आम्ही इकडे जास्त येत नाही.
एकावन्न वर्ष आहे आजचं.
पण हा आता मैदान कसा खूप मोठा असल्यामुळे इकडे आलो.
अ, तुम्ही पाहू शकता एकतर अ, मैदानाचं नाव अ, देसाई गाव आणि इथं हे सावली मैदान आहे.
जमो ना.
अ, खूप मोठं मैदान भरतं दरवर्षी इथे. अ, त्यासाठी हे फक्त मैदानाचं खूप मोठं नाव असल्यामुळे इथे आलेले आहेत. अ, दादा, आणखी काय सांगाल आपण या मैदानाबद्दल?
या मैदानाबद्दल तर काय सांगायसारखं आहे, पहिल्यापासून सगळ्यांनाच माहीत आहे मैदान किती मोठं आहे. आणि आजची लोक आज सव्वीस जानेवारी असल्यामुळे, मोठं मैदान असल्यामुळे भरपूर लोक इकडे खास मैदान बघा आधीच येतात. आणि ह्या मैदानात खूप मोठं नाव आहे.
अ, दादा, आणखी एक प्रश्न विचारेन. अ, जसं की अ, मोठ्या मोठ्या ब्रँडची अ, बैलं आहेत ज्यांचं नावाने ब्रँड झालेलं आहे, तर त्याच्यामुळे काही जी अ, छोटी मोठी बैलं असतात त्यांचं नाव कुठेतरी याच्यामध्ये गर्दीत अ, हरवून जातं असं वाटतं का तुम्हाला?
हो, होतं, प्रत्येकाचं होतं.
होतं तर प्रत्येकाचं होतं तसं, पण तसं बघायला गेलं ना तर जे मोठे नावाजलेले बैल आहेत ते नावाजलेलेच आहेत का, तर त्यांचे पळण पण तेवढा भारी आहे, ते मोठ्या गाड्या पण चांगल्या खेळतात, त्यांच्यामुळे त्यांचं नाव जास्त आहे. आणि याच्या पहिले तर भरपूर मोठे बैल पळायचे लक्ष वगैरे, पण त्यांचं असं आहे त्या टायमाला आपल्या सोशल नेटवर्क नसल्यामुळे एवढा प्रसार नाही झाला. बाकी आता जे बैल खूप मोठे असते ते सोशल मीडिया नेटवर्कमुळे जास्त पसरले.
अ, तर तुम्ही पाहू शकता दादांनी सांगितलेलं आहे बैलांचं नाव कसं जा होतं आणि ब्रँड कशामुळे झालं. सोशल नेटवर्किंग अ, खूप मोठा सोर्स आहे हा सोशल नेटवर्किंग. अ, दादा धन्यवाद अ, छोटीशी मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.